असावं. ह्या पंचसृष्टीच्या आधी पुजला सांगतो त्याची खूण. ह्या पंचसृष्टीच्या आधी पुजला सांगतो त्याची खूण. ती सुपारी सोडून सांगतो शाहीर घ्यावे हो ऐकून. तो पुजला तो आधी गण, तो पुजला तो आधी गण. मुळाचा कुळाचा जणू सृष्टी गोकुळाचा, मुळाचा कुळाचा जणू सृष्टी गोकुळाचा, तो पुजला आदिगण. ह्या पंचसृष्टीच्या आधी पुजला सांगतो त्याची खूण. हा तुमचा भाग, तुमचं उत्तर आणि तुमची चाल. आता माझा गण गातोय, एक फरमाईश आले आईचा. पहिल्यांदाच ओपन शोला माझी आई, म्हणजे आई आज बारीला आणली. अर्थात तिने सांगितलं की ना तू बाबा, मला बाबा म्हणते, बाबा तू बाऱ्या कर, पण समोर आपल्या ज्या महिला असतात ते आपली लेक असते, आपली आई असते, ती बहीण असते, तिला वाईट वाटेल ना असं काही गाऊ नकोस. आणि आपण वाईट कधी गायलंच नाही. एखादा शाहीर केला की आपण थोडं सांगतो. आणि ती आई माझी आणली आहे, तिला लांजा पालथा घातलाय, कुरडूची भाजी तिने विकले, एक एक लिटर दूध विकलं आणि आम्हाला जवळ आणि ते आज माझा कार्यक्रम बघायला केदारलिंगाच्या प्रांगणामध्ये आहे. आगळ तुम्हा सर्व आईंच्या चरणाशी मी सादर करतोय. विचार हा किती आहे इथं काही नाही बरं, विचार हा किती आहे इथं काही नाही बरं, अगं देणार आहे ना आपला लंबोदर, काढवण करून सारी करतो मी स्वयं, पण दरवर्षासारखं मातर सजू दे घर, बसंग चल काय काय आणू गाय गणपतीला, बसंग चल काय काय आणू गाय गणपतीला, तुझ्या ग गौराईला घराला आणि सणाला.
आता शाहीर हे बोलले अवकात नाही अवकात बोलले ना.
या गाण्यासाठी नितीन जंगम.
नितीन जंगम माऊली आमचे मित्र आहेत, यांच्याकडून पैसे जमा, हो पैसे जमा पडतो. तर बोलले अवकात अवकात शाहीर माझी अवकात तुम्ही काढा कोणी काढा, पण माझी अवकात ठरवणारे हे सगळे पंच आहेत, हे अंपायर आहेत, हे ठरवतील माझी अवकात काय ती. तुम्ही माझी अवकात नका काढू, तुम्ही माझी अवकात नका काढू. माझी अवकात ठरवणारा माझा केदारलिंग आहे, माझा चव्हाट आहे, माझा कोलतेश्वर आहे, तो माझी अवकात ठरवेल आणि त्या अवकातीनच मी यांच्या समोर आज उभा आहे. गण गातोय घ्या. ना हम तेरा साथ हो साथी मरते दम तक, छोड़ेंगे ना हम तेरा साथ हो साथी मरते दम तक, मरते दम नहीं अगले जन्म तक, अगले जन्म नहीं सात जन्म तक, सात जन्म नहीं जन्म जन्म तक. बाप्पा पूजला. खाली घेऊ जरा, थोडं खाली. बाप्पा पूजला भजला कुरूपांचा देव मानाचा. अहो बाप्पा पूजला पूजला कुरूपांचा देव मानाचा. बाप्पा पूजला भजला कुरूपांचा देव मानाचा. बाप्पा पूजला भजला कुरूपांचा देव मानाचा. सोळा सणाचा एकवीस दिनाचा आनंदी मनाचा सोनेरी क्षणाचा तिन्ही लोकी वाजे डंका माझी गडाचा.
बाप्पा पूजला भजला कुरूपांचा देव मानाचा. बाप्पा पूजला भजला कुरूपांचा देव मानाचा.
देव नवसाचा एकवीस दिवसाचा जमला सारा गोतावळा.
जमला सारा गोतावळा, जमला सारा गोतावळा.
रघुन बंधुभाव भक्तीचा गाव, गणरायाचा शोभ सोहळा.
गणरायाचा शोभे सोहळा, गणरायाचा शोभे सोहळा.
मनाचा मवाळू दीनाचा दयाळू, गणराया माझा भक्ताचा कृपाळू, लागला रे छंद गणेशा तुझी माझा.
बाप्पा पूजला मजला कुरपांचा देव मानाचा. बाप्पा पूजला मजला कुरपांचा देव मानाचा.
अनंत सुभाष आवडी दत्तात्रय, शिवाजी गुरु पाच पुत्र.
शिवाजी गुरु पाच पुत्र, शिवाजी गुरु पाच पुत्र.
मिळून साजरा दिवाळी तो दसरा, वडिलांचे जप देव गोत्र.
वडिलांचे तोप गोत्र, वडिलांचे तोप गोत्र.
श्री विनायका हे गणनायका, करुणा करा रे वरद विनायका, देवशक्ती तुऱ्याचा तू आणि नमनाचा.
बाबा पूजला मजला कुरपांचा देव मानाचा. बाबा पूजला मजला कुरपांचा देव मानाचा.
सोहळा सणाचा एकवीस दिनाचा, आनंदी मनाचा, सोनेरी क्षणाचा, तिन्ही लोक वाचे माझी अंगणाचा.
बाबा पूजला मजला कुरपांचा देव मानाचा. बाबा पूजला मजला कुरपांचा देव मानाचा. बाबा पूजला मजला कुरपांचा देव मानाचा.
मजला कृपाचा देव मानाचा.